भगवान की जय. अपमानिता सर्वासी देखोनी सो इंद्रजितासी, तोही आपण त्याविषयी विभीषणासी
बोलत. बघा, एखाद्या माणसाला चांगल्याला बाहेरचे माणसं चोपत असते, बाहेरचे माणसं त्या माणसाची इज्जत करते. एखादी गोष्ट चुकली तरी जाऊ द्या म्हणते लोक, मोठा माणूस आहे, द्या सोडून. एखाद्या वेळेस चुकला असन. त्याच्या दरबारामध्ये किती लोक होते? बरेच प्रधान होते, सैनिक होते, सेनापती होते, बुद्धिवान होते, सुभट भट वीर सगळे होते. सगळ्यांनी खाली माना घातल्या. पण माणसाला ज्यावेळेस घरातला पैलवान पुढे उभा राहतो का घरातला, त्यावेळेस माणसाची राख झाल्याशिवाय राहत नाही. बाहेरचे माणसं इज्जत करतेत, पण घरातले माणसं इज्जत करीत नाही. किती बी महाराज असला तरी बायको म्हणती माहिती माहिती आहे कसले महाराज आहेत तुम्ही ती. कोण म्हणताय? हा, तसं सगळे ग बसले. रामायण सांगतोय, फक्त बाहेरून येतोय. सगळे ग बसले. पुतण्या उठला, इंग्रजीत उठला, डोळे लाल केले, हाताच्या मुठी वळविल्या, कर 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 दात खायला लागला. मला ए ए ए ए काका, चुलत्याला काका म्हणते शास्त्रामध्ये, म्हणते का नाही? चुलत्याला काका म्हणते. काका तोंड सांभाळून बोलायचं, तोंड.
पुढील प्रसंगी अनुवाद संवादा माझी विवाद, दोघ बंधुसी विरोध परम क्रोध खवळे.
शाबास. परम क्रोध खवळेल. जुन्या माणसाची म्हणे माता मावल्याची, धुता धुता आता धुवून काढायचं आणि पुन्हा निरमा टाकायचं आणि पुन्हा अजून त्याच्यातून बकेटातून काढायचं. थोडी तरी मळ निघाल्याशिवाय राहणार नाही. मी सुद्धा कपडे धुतोय माझे, म्हणून मला माहित आहे. आणि धुता धुता मळ आणि बोलता बोलता कळ. अरे मुक झालं का मुक, भांडण लागत नाही. बिभीषणाला हे बोलायला उठून उभा राहिलं इंग्रजीत, लाज वाटत नाही म्हणला. आमची पगार खातो आमची, त्याच्या बापाची नाही का? बोलण्याचा चीड बसले का? माणसाचे भांडण फक्त शब्दामुळे वाढत बघा. भांडण माणसानं देवासंग करावं, संतासंग करावा, पण दुर्जनासंग करू नाही. नाही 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 नाही. दुर्जनाची संगती विष्ठेची या दुर्जनाची संगती विष्ठेची या परी, पाहोनी दुरी व्हावे तया. जशी त्या पांदीमध्ये घाण असती, तिच्याजवळ माणसाला बसू वाटत नाही, तसं दुर्जन माणसाजवळ बसायचं सुद्धा नाही. वाईट माणसं ते कोण्या बी गुणाचं असेल, त्याच्याजवळ थांबायचं नाही. त्याचा गुण आपल्याकडे आल्याशिवाय राहत नाही. मग ह्यांच्या बोलण्या बोलण्यात ह्यांचं भांडण लागणार घरच्या घरी. तो इंद्रजित पुतण्या असून चुलत्याचा अपमान करणार. फुकटचं खातोस, आयतं खातोस, लाज वाटत नाही? थोरल्या भावाला असं बोलाव का? आपल्या प्रधानाला असं बोलाव का? पण हे कधी बोलणार?
एका जनार्दना शरण, श्रीरामासी आणले शरण. सोय होईल विभीषण.
शाबास.
तेची निरूपण.
अवधारा, अवधार. नाथबाबांनी आपल्या गुरुला शरणागती पत्करली. कालच गुरुपौर्णिमा झाली ना, गुरुवारी. माय बापा हो, गुरु से कोई.